हॅलो, नमस्कार. माझ्या सर्व दादा मैत्रिणींना, ताईंना, दादांना, सगळ्यांना अगदी मनापासून नमस्कार. मी आली आमच्या होनोळीला, होनोळी गावामध्ये. तर खूप छान असं आमचं सुंदर छोटंसं गाव आहे आणि मस्त अशी हिरवळ आहे आणि हा पहाटेचा नजारा आहे. पाहून अगदी मन प्रसन्न झालं, खूप छान वाटलं. आणि खरंच गावाकडे आले येण्याची मजाच खूप छान आहे. अगदी स्वर्गाहून पण सुंदर असा हा नजारा आहे. कौलारू अशी मस्त झा आपली घरं आहेत. तर बघता क्षणी खूप मनाला छान वाटतं, आनंद होतो, आनंद मिळतो या सगळ्या गोष्टींपासून. तर आज सकाळचं आमची तयारी वगैरे होऊन आम्ही चाललो आहे जोमकाईच्या दर्शनासाठी. आमच्या गावापासून एक दोन किलोमीटर अंतरावरती आहे. आणि इथले रस्ते पहा, खूप सुंदर आणि सायलंट आहेत. मस्त बाजूला शेती आहेत आणि नजारा पाहून पण खूप छान वाटलं. मस्त अशा शेतींच्या बागा आहेत, ऊसांचं रान असं तुम्हाला बघायला भेटेल आणि खूप छान वाटेल. तर आम्ही इथे या ठिकाणी जोमकाईच्या इथे आलेलो आहेत. ही मोठी अशी पार्किंग आहे जोमकाईची, मस्त झाडं तुम्हाला दिसत असतील. आणि इथे आल्यानंतर पण अगदी मस्त, म्हणजे एकदम म्हणतात ना शहरापासून कुठेतरी दूर आपण आलो आहे आणि खूप छान वाटतं आहे हे सगळं बघून. तर तुम्हाला देवी कशी आहे मी दाखवते. ही अशी सुंदर जोमकाईचं सुंदर असं रूप तुम्हाला बघायला भेटेल. तर जोमकाई देवी खरंच म्हणजे आम्ही दरवर्षी यात्रेला येतो. दरवर्षी यात्रा म्हणजे पालखी वगैरे निघते, तर खूप छान वाटतं. असं सुंदर असं देवीचं रूप आहे. वरती तुम्ही बघत असाल हे पौराणिक काळातलं असं मंदिर आहे आणि आता हे बाजूने असं फरशी काम केलेलं आहे. बाजूला ही पिंड आहे, शिवपिंड. तर असं आमचं देवीचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आमचा परतीचा प्रवास करणार आहोत आम्ही. आणि खरंच खूप छान वाटतं जेव्हा आपण गावाकडे येऊन असं देवीचं दर्शन वगैरे घेतो आणि मनाला इतकं छान म्हणजे इतकं मन प्रसन्न होतं ना की म्हणजे सगळे टेन्शन्स वगैरे सगळे दूर होतात ते बघून. आणि पुन्हा आम्ही जोमकाईच्या मार्चमध्ये यात्रा असते तर तेव्हा येऊ. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा.